प्रतिष्ठान भोर अध्यक्ष असतील, सर्व ट्रस्टचे अधिकारी असतील, सर्व या ठिकाणी यात्रा कमिटी असेल, अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन आणि त्यांना या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्राचे सुटला.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये
सेमी फायनल 5 सुटला. 5 मध्ये लढत चालू, एक गाडी बाद झाली, 6 गाड्या पताय, 6 गाड्यांमध्ये लढत चालू आहे. कोण होत पाचव्या सेमीमध्ये गुलालासाठी पात्र? पड्याल तिकडं भाल्या पळतोय, आड्याल इकडं दरेवाडीकरांचा सोन्या पळतोय आणि सोन्याचं निर्वाद वर्चस्व. सेमी 1 मध्ये सुंदर अशी गाडी पाली कुमारी वृंदा दीपक शेठ पांगारे वेळू यांचा शिरप्या पाला, त्याबद्दल सुंदर गाडी आणली नागुला या ठिकाणी 300 रुपयाचं बक्षीस आहे. सुट्टी मेकर विकास पांगारे यांना 300चं बक्षीस आहे आणि परफेक्ट नियोजनाचा बक्षीस ओंकार शेठ पांगारे यांना 300चं बक्षीस आहे आणि समायोजन कर्त्यांना 200चं बक्षीस आहे. गावागावात साथ जुळला.
वळा.
बऱ्याच दिवस मालकाची इच्छा होती, वीरला या ठिकाणी प्रस्थान केलेलं आहे. देव तिकडे घालून या ठिकाणी गाडी मालक इकडे पळायला आले, परंतु आज साध्य करून दाखवलं. चला सेमी 5चा निकाल उद्या. सेमी फायनल 6 सुटण्यासाठी सज्ज. सेमी 6 मध्ये 1ला डबल महाराष्ट्र केसरी तैमान ग्रुप येनवडी शंतनू गोळे मुळशी, 2ला निलेश्वर प्रसन्न साठे पिंपळे आदेश ग्रुप पैलवान तात्यासाहेब झेंडे झेंडेवाडी, 3 वरती काळूबाई प्रसन्न शंकर तांबे भोर, 4ला पद्मावती प्रसन्न पार्वती शंकर भेलके पाटील नागोबारी भोर, 5 वरती नाथसाहेब प्रसन्न स्वयं केशव कोंडाळकर, 6 वरती मल्हार माऊली घरचा साथ शिवाजी बापू बागल आणि 7ला श्रीनाथ कृपा मोर्या कंस्ट्रक्शन देवडी. हा या मैदानातील सेमी 6 सुटण्यासाठी सज्ज.
या ठिकाणी वेळात वेळ काढून जुने प्रसिद्ध बैलगाडा मालक दादा मुजुमले आवर्जून उपस्थित आहेत. आयोजक कमिटीच्या वतीने सुद्धा त्यांचं सहर्ष स्वागत.
सेमी फायनल 5चा निकाल.